महाराष्ट्र पोलीस के सन्मान में, हिंदू समाज मैदान में. दिनांक सतरा मार्च रोजी नागपूर येथे जिहादी मानसिकतेच्या गुंडांनी पोलिसांवर दगडफेक केली, तसेच तलवार व कुऱ्हाडीने हल्ला केला. यामध्ये उपायुक्त स्तराचे वरिष्ठ पोलीस अधिकारी यासह अनेक पोलीस गंभीर जखमी झाले असून यामध्ये महिला पोलिसांचा देखील समावेश आहे. या निंदनीय प्रकाराचा हिंदू समाज तीव्र निषेध व्यक्त करतो. खाकी वर्दीवर हात टाकणाऱ्या जिहादी समाज घटकांवर कडक कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा कोणीही असे धाडस करणार नाही. अशा प्रसंगी महाराष्ट्र पोलीस दलाच्या पाठीशी सकल हिंदू समाज ठामपणे उभा आहे. कोणत्याही दबावाला बळी न पडता अशा प्रकारच्या धर्मांध शक्तीच्या मुसक्या आवळणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांच्या पाठीशी हा हिंदू समाज पूर्ण शक्तीनिशी उभा राहील, याबाबत आपण निशंक राहावे व संविधान आणि कायदा सुव्यवस्था वारंवार पायदळी तुडवणाऱ्या जिहादींना या देशाचा कायदा मान्य करावाच लागेल. या आशयाचे निवेदन पत्र आज जयसिंगपूर पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, शिरोळ पोलीस उपनिरीक्षक गौतम शिंदे, कुरुंदवाड पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना प्रत्यक्ष भेटून देण्यात आले. यावेळी हिंदू जनजागृती समितीचे संजय घाडगे, मनसेचे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष भगवंत जांभळे, भाजपा जयसिंगपूर शहर सरचिटणीस सुनील ताडे, मनसे स्वयंरोजगार जयसिंगपूर शहर संघटक योगेश चव्हाण, उपसंघटक सुमंत रत्नपारखे, मनसे महिला आघाडी शिरोळ शहर उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील, हिंदुत्वनिष्ठ अवधूत साळवी, हिंदुत्वनिष्ठ योगेश नागावकर, विश्व हिंदू परिषद कुरुंदवाडचे गौतम पाटील, छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास समिती कुरुंदवाडचे अमृत चोपडे, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान कुरुंदवाडचे नंदकिशोर कुकडे, हिंदुत्वनिष्ठ पंकज पाटील आदी उपस्थित होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.